रा- राम मंदिरापासून गरीब लोकांना कोणता फायदा आहे?
बीजेपी.
बीजेपी.
कास्तकाराले लढवणारा फक्त बीजेपी आहे.
कसं वाईट
आपला जे अर्थव्यवस्था आहे तीन नंबरवर आहे आपण पुऱ्या विश्वातनी. हे कोणी केलं? मोदीने केलं.
मोदीने स्वतःच्या खिशातून पैसे खर्च केले का? अरे जनतेचा पैसा आहे ना.
पाच वर्षात आम्ही खासदार तिला बनवून दिल्यानंतर पाच वर्षानंतर दहीहंडीला दिसती एक आता.
आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस. हो आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस.
क्या किसका?
बच्चू कडू, बच्चू कडू.
क्यों?
हाँ, हम सब उसको देंगे बच्चू कडू को, बाकी किसको नहीं देते.
क्या लगता है किसकी हवा है, कौन चुन के आएगा?
बीजेपी, नवनीत राणा. प्रचार और काम अच्छा करती है नवनीत राणा.
कौन से काम किए बताओ?
काम के बोल तो सब विकास ही कर रहे हैं लोग.
विधानसभेने तेच केलेले आहे विधानसभेत.
काम काम कोणते झाले?
विधानसभेने आवाज आपला कोणी करते?
जाणार तर आहेच, खासदार आहे ना त्या.
मग याच्या आधी कोणता खासदार आम्ही पाहिला नाही, हाच पहिला खासदार पाहिला आहे याच्यापर्यंत. आम्ही अमरावती जिल्ह्यातला मी तर नाही पाहिला बा.
हा?
मोदी मोदी
मोदी सरकार बार कमल
कमल
कमल कमल.
मोदीनं खूप चा- चांगलं काम केलंय, त्याच्या मुद्द्यावर ते तिला मत मारणार आहे.
कसं वाईट
आपला जे अर्थव्यवस्था आहे तीन नंबरवर आहे आपण पुऱ्या विश्वातनी. हे कोणी केलं? मोदीने केलं. बाकी अगर हा.
अर्थव्यवस्था आपली तीन नंबरवर आहे. कुठून काढला तुम्ही या डेटा? हा अभ्यास कुठचा होय तुमचा? हा?
म्हणजे आहे ना, बरं आहे ना, अर्थव्यवस्था तीन नंबर आहे ना आपण.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. बरं ते ठीक आहे, बाकी अजून काय माहोल कसा आहे?
बाकी म्हणजे बस बीजेपीचा सर इकडे.
अचलपुरातले विकास कमी झाले?
झाले ना.
रोजगार रोजगार
रोजगार आता सांगितलं ना मॅडमने त्या दिवशी, तिच्यात रोजगार म्हणजे कंपन्या खुली ना, आता रोजगार भेटीन सरेले.
नवनीत राणा सांगितलं.
हा.
कमळ कमळ.
पुढं अजून काही?
काहीच नाही, कमळ, फक्त कमळ, हिंदू राष्ट्र बस.
कमळ. रोजगार हा.
पंजा काँग्रेस.
गेले कमळ पाहिजे म्हणते.
मला पंजा पाहिजे. लोकशाही आहे ना.
बरोबर आहे.
लोकशाही, आपण कोणाला वोटिंग करू शकतो?
हो, नवनीत राणाकडून खुश नाही काय?
नाही.
काहून?
काहून की काय केलं तिनं पाच वर्ष?
काय केलं ते ना?
काय केलं म्हणजे अधिक काय पाहिजे बा? दंगे
पहिला प्रश्न आहे, काय केलं?
काय केलं? राम मंदिर बांधलं आम्ही.
रा- राम मंदिरापासून गरीब लोकांना कोणता फायदा आहे?
फायदा अरे लस फायदा लोक मंदिरात जाईन, विकास होईल, गाड्या लागीन.
कोणता रोजगार? गरीबाला कोणता फायदा? राम मंदिर बांधलं तर अरे मजूर युपीत वाढलं, इथं कुठं वाढलं? महाराष्ट्रात. व- अरे महाराष्ट्रात कुठं वाढलं? राम मंदिर बांधलं तर? हा? राम मंदिर बांधलं ठीक आहे, मान्य आहे, चांगलं काम केलं. मोदीने स्वतःच्या खिशातून पैसे खर्च केले का? अरे जनतेचा पैसा आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे जनता.
ठीक आहे.
हाँ, पंजा.
पंजा पंजा.
करेंगे कांग्रेस क्यों क्यों क्यों
कांग्रेस को करेंगे, हमारी इच्छा है करने की.
काम कर रहे अच्छे या विकास काम हो रहे क्या?
हाँ, हो रहे काम, हो रहे विकास काम हो रहे.
बच्चू भाऊ?
बच्चू बच्चू भाऊ नहीं, बलवंत भाऊ.
अच्छा, हाँ, बळवंत भाऊ.
बलवंत भाऊ.
हाँ.
वानखड़े.
और ये अपनी नवनीत भाभी?
नहीं, नवनीत भाभी को नहीं, बच्चू भाऊ को.
काय को? नवनीत भाभी से खुश नहीं?
बच्चू नहीं, हमारी इच्छा है बच्चू भाऊ को लाने, इनको लाने की, बलवंत भाऊ को लाने की. हाँ.
आपकी क्या इच्छा है?
बळवंत भाऊ लाने.
बळवंत भाऊ.
Navneet Rana.
Navneet Rana.
Same to you. Balwant Bachchu Bhau Kadu.
Same to you. Bachchu Bhau Kadu.
हाँ, बलवंत भाऊ.
एक बताओ भाई, कोई एक फिक्स करो.
बलवंत भाऊ को लाना है हमको बस, बाकी कोई नहीं चलता ना बच्चू भाऊ चलते ना रोनित राणा चलती, बाकी कोई नहीं चलता.
क्यों?
नहीं,
कहीं तक के चलती ना हमारे को.
अगर वो, वो
नवनीत राणा
नहीं
अगर घर पे पेमेंट भी अगर पाँच पचास लाख रुपए भी देती ना तो नहीं चलती हमको, नहीं चलती.
क्यों लेकिन?
हमारे को देश में शांति लाना है, माहौल बदलना है.
तुमच्या मनाचा उद्देश काय?
बरं,
तुमच्या मनाचा उद्देश काय?
सध्या हवा कोणाची आहे? कोण?
हवा हवा पाणी चालू आहे.
नाही नाही नाही, राजकारणात हवा कोणाची आहे? निवडून कोण येऊ शकते? काय अंदाज आहे तुमचा?
कास्तकार, सर्वात पहिले कास्तकार, गरीब गरीब, बीजेपी बीजेपी कास्तकाराले लढवणारा फक्त बीजेपी आहे.
हा, कास्तकाराकडून कोण लढून राहिलं? बीजेपी. हा,
हा, हे आमचं म्हणणं आहे.
बीजेपीची कामं चालू आहे.
बीजेपी. अरे ईडी मिडी सीडी इथं आला काय ते? हा, ते नाही पाहिजे आम्हाला.
मग काय पाहिजे?
निघील पंजा बिलकुल.
पंजा. तुम्हाला हो?
फुल कमळ कमळ.
आ? कमळ.
पंजा पंजा.
वरती काम केलं, एक नंबरवर भारताला पोचवलं, ते आमच्यासाठी त्यांना निवडून द्यायचं आहे आम्हाला.
पंजा पंजा. पैसे खाया बेटा, वो डरेगा हमने डरते हम क्लियर है एकदम डायरेक्ट कांग्रेस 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 कांग्रेस.
क्या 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 बोले? ठीक आहे, इकडे या ना थोडेसे.
बोला ना.
हा, काहून बा?
भाऊ बळवंत चांगला माणूस आहे,
काहीच नाही केलं बळवंत भाऊन, काहीच नाही केलं, काहीच विकास नाही केला, ना बोलता येत नाही, काही कामं करत नाही, काहीच नाही करत.
शांत आहे. भाऊ बळवंत, भाऊ बळवंत चांगला माणूस आहे, एकदम बढिया माणूस आहे,
दोन निवेदन दिले मी बळवंत भाऊले, दोन्ही निवेदन, आतापर्यंत उत्तर आलं नाही आमचं.
एक नंबर माणूस आहे, सायलेंट, बिलकुल शांत आहे आणि आमच्या आमच्या मतदारसंघातला आणि तालुक्याचा माणूस आहे.
आम्हाला कामं करणारा पाहिजे, असं आहे ना, चुपचाप राहणार नाही पाहिजे.
नवनीत राणाने कामं केले काय?
अरे काम केले
हा, नाही केले म्हणते.
नाही गेले
नाही, ट्रेन चालू करणार आहे आता.
त्यांनी पहिल्यांदा दहंडीले दहंडीले पाच वर्षात पाच वर्षात आम्ही खासदार तिला बनवून दिल्यानंतर पाच वर्षानंतर दहंडीला दिसली एक वेळेस.
स्टेशन चालू करणार.
आता
मॅडम, मागे किती झाली त्याला एक मोदी सरकार.
मॅडम तिनं
हो, तुमचा कोणता दुपट्टा आहे?
कोणाला मतदान?
मतदान आहे ना आमचं.
कोणाला?
कमळ कमळ कमळ
कमळ कमळ. हा, सांगा.
मॅडम, आमचं म्हणणं आहे की आमचं अंजनगावचं जे ग्रामीण रुग्णालय आहे त्यासाठी आमदार झाले तेव्हापासून बळवंत भाऊ यांनी अ, सुरुवातीला अंजनगावच्या ग्रामीण रुग्णालयाला अ, उप- उपजिल्ह्याचा अ, दर्जा दिला आणि हे जे रुग्णालयाचा जो विकास आहे आणि अ, ग्रामीण अ, रुग्णांची जे सोय अ, सगळ्यात जास्त कोण करत असेल तर या मतदारसंघाचे आमदार जे अ, बळवंत भाऊ वानखडे आहेत. आणि अ, या आमच्या अंजनगाव तालुक्यातून या दर्यापूर मतदारसंघातून जास्तीत जास्त संख्येने म्हणजे सत्तर तीसची लढाई आहे. सत्तर मध्ये बळवंत भाऊ वानखडे आहेत आणि उरलेल्या तीस मध्ये आणि उरलेल्या तीस मध्ये अ, इतर सर्व आहेत. आणि या अ, दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातून सत्तर टक्के मतदार अ, हे बळवंत वानखडे यांना मतदान देतील अशी असणारी अपेक्षा आमच्या प्रचारातून आम्हाला दिसत आहे मॅडम.
एकंदरीत बळवंत वानखडेनं काम केलं असं तुमचं म्हणणं आहे?
हो मॅडम.
बरं, जिल्ह्यात नवनीत राणांचं काही काम?
त्यांचं मॅडम कुठंच काम नाही आहे. त्यांनी अ, सगळं प- स्पष्ट जर झालं तर या अंजनगावच्या ग्रामीण रुग्णालयाचं जे काम आहे खऱ्या अर्थानं जे श्रेय बळवंत वानखडे यांना झालं पाहिजे. तर त्यांनी मॅडम
निधी कोणी आणली? निधी कोणी आणली केंद्रातून? कोण आणली निधी केंद्रातून?
त्यांनी मॅडम इथं येऊन उद्घाटन केलं मॅडम.
आमदार आमदार कोणता? हा.
या देशामध्ये मॅडम परिवर्तन घडवायचं आहे आणि इंडिया गठबंधनला जितवायचं आहे.
कोण परिवर्तन पाहिजे तुम्हाला? खुश नाही का तुम्ही?
परिवर्तन मॅडम, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, या सरकारनं सगळं सत्यानाश करून ठेवलं आहे.
हम्म. हम्म. सत्यानाश केला म्हणजे बे-
काय सत्यानाश केला?
मागे किती झाली तर आम्हाला मोदी सरकार.
काहून?
हा, आम्हाला काम आहे त्याचं लय कारण लय त्याच्यासाठी खरं.
कारण काय? कारण काय? तुम्ही म्हटलं तुम्ही तुम्ही काय म्हटलं, महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, तरी आम्हाला नरेंद्र मोदी पाहिजे.
राम मंदिर बांधले, राम मंदिर बांधले मोदीने आमचे. पाहिजे.
काहून पाहिजे?
ते मग राम मंदिर बांधलं आमच्यासाठी.
पाचशे वर्षाच्या पासून
पाहायला गेलो आम्ही पा- हा.
म्हणजे राम मंदिर झालं म्हणून आम्हाला मोदी पाहिजे, हे एकमेव कारण तरुणांकडे आहे.
आमचा हे खतम झाला पाचशे वर्षापासून. ग्रामीण रुग्णालयाच्या विकासावर आणि राम मंदिर पाचशे वर्षापासून आमचा जो हे होता तो खतम झाला आता.
कोण याच्यात?
बस, आम्हाला दुसरं कारण कोणतंच नाही पाहिजे, फक्त राम मंदिर बांधून मोदी पाहिजे. विषय खतम झाला आमचा.
मागे किती
जो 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 राम को जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. काय म्हणणं आहे? जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, राम मंदिरासाठी आपण वोट नाही देणार. राम मंदिर राम पहिलेही पूजत जा, आताही पूजतो आम्ही. राम मंदिराच्या ना सर्वसामान्याचा काही फायदा होत असेल तर आम्ही हे दर्शन आम्ही पहिले रामाचा करतच जात जा, आताही रामाचा करतो. रामाचा एक मंदिर थोडी आहे भारतात, सगळेच मंदिर आहेत अजून.
हा हा तुमचं? हा, झालं, झालं, चला. हा.
घर पा घर कसा घर कसा पळ्या लोक पडलं का पळ्या लोक पळ्या लोक पडलं का पळ पळून आलं का लोक?
घर पडलं, पडून राहिलं.
हा, पळून आलो. हा.
तुम्हाला घर पाहिजे?
हा.
घरकुल नाही भेटलं तुम्हाला?
नाही, काहीच नाही भेटलं, काहीच नाही भेटलं.
हा, ठीक आहे.
श्रुतिका मॅडमच्या माध्यमातून आम्हाला अमरावती जिल्ह्याच्या अ, लोकसभा निवडणुकीबद्दल एवढंच सांगायचं आहे की अ, श्रुतिका श्रुतिकाताई गावंडे ह्या अ, या मतदारसंघात प्रत्येक अ, कार्यकर्त्यांची अ, मुलाखत घेऊन या मतदारसंघाचा आढावा काय आहे आणि हा कोल कोणाकडे जाणार आहे, अ, हे सगळे अपडेट अ, या मतदारसंघातल्या अ, अ, सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. त्याबद्दल अ, मी बळवंत वानखडे यांचा समर्थक म्हणून त्यांचे आभार मानतो आणि यांच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो अमरावती मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना, मतदारांना की बळवंत वानखडे यांची जी ओळख आहे ही खऱ्या अर्थानं अ, सामान्य माणसाच्या घरापर्यंत पोहोचून, म्हणजे अ, प्रत्येक कुटुंबातल्या अ, दुःखी कुटुंबातल्या घरात जाऊन अ, जर एखाद्याची मयत झाली असेल तर त्या मयतीत जाऊन त्या मयतीच्या त्या मयतीला खांदा देणे आणि त्यांच्या अ, कुटुंबाला सांत्वन घालणे ही त्यांची खरी ओळख आहे.
बर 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 बर.
आणि हा असणारा मेसेज आमच्या श्रुतिका अ, श्रुतिकाताई गावंडे यांच्या माध्यमातून संपूर्ण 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 जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे.
हे हे जरी माझा प्रचार करू राहिले सर, पण मी याले पैसा नाही दिला, मी याले पैसा नाही दिला.
हवा किसकी भी नहीं मैडम, हवा बलवंत भाऊ की है.
नहीं, मैं नहीं मानता.
हाँ, राजकारण के हिसाब से देखिए तो बलवंत भाऊ की हवा है, क्योंकि कैसा है, ये जो राजकारण हो रहा जाति धर्म पे हो रहा और लोगों को जाति, ये हिंदू समाज के है, इनको भी जाति धर्म पे राजकारण पसंद नहीं है ना, हमको भी नहीं है. हम मुसलमान है, यहाँ की पैदाइश है हमारी, तो ये बोलते एन आर सी लाएंगे, सी ए लाएंगे, हमारी यहाँ की पैदाइश, हम कहाँ जाएंगे? हम रात दिन साथ में रहे, इनके हमारे रिलेशन खराब हो, खराब हो रहे, क्यों? ये जातिवाद पे इलेक्शन करा रहे, तो राम के नाम पे तुम इलेक्शन करा रहे, ठीक है, वो तुम्हारा धर्म है, तुम्हारी आस्था है, हमको उसमें हमको उससे कोई मतलब नहीं है. लेकिन आप जैसा किसी को मुसलमान खराब है, ये खराब है, हिरवा भगवा ये करेंगे तो ये गलत है ना मैडम. अभी कल सभा हुई यहाँ पर, उसके अंदर वही था हिरवा भगवा. अगर गांव के अंदर दंगा होगा तो क्या आपके दंगे कराते थे? बस यही बोलना है मैडम. अभी तो हमारे यहाँ पर बलवंत भाऊ क्या हुआ है.
लेकर आ गई थी
क्या क्या बोले?
हाँ मैडम, इनसे पब्लिक नहीं
वो कल हीरोनी, कौन सी हीरोनी आ गई थी परसों की सभा में हमारी नुस- नुसरत जहाँ हजरत कौन है तो
कौन सी आई थी?
नहीं
तो शहजाद अख्तर.
कोई आएगा गारंटी नहीं है हमारे यहाँ पे, कौन आएगा गारंटी नहीं है, सबकी हवा है हमारे यहाँ.
अशा पद्धतीनं अंजनगाव सुर्जीतले जे कार्यकर्ते आहे बाबा, कार्यकर्ते म्हणजे जनता, जनता जे आहे बम ऍक्टिव्ह आहे आणि भयानक चुरशीची लढत होणार आहे. काहीच सांगता येत नाही वेळेपर्यंत कोण निवडून येणार आहे म्हणून. कोणी म्हणते काँग्रेसचे बळवंत वानखडे, कोणी म्हणते प्रहारचे दिनेश बुब, कोणी म्हणते नवनीत राणा, कारण की मोदी पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं सांगून द्या बरं कमेंट बॉक्स मध्ये. मला आता काही अंदाजच नाही लागू राहिला. तुमचा अंदाज काय आहे कमेंट बॉक्स मध्ये सांगून द्या. अजून दुसरा व्हिडिओ लवकरच येईल, तोपर्यंत पाहत राहा विदर्भाची श्रुतिका आणि वऱ्हाडी एक्सप्रेस.